नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, स्वामींना निवद दावलेला आहे आता आणि नाश्त्याला बनवलेला उपमा. तर या सर्वांनी खायला. तर बघा, चिवला शाळेत आणायला चाललेली आहे.
घाटकोपर, कुर्ला, दादर आणि भायखळा या
तर बघा, चिव वाटतच भेटली मला. चिव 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 चिव.
मी कधीची थांबली शाळेत.
ट्रेन लेट होते ना, त्यामुळे.
लवकर जा.
चला घरी आता. तर बघा, शाळेतनं आलो, जेवली. पाणी नाही सकाळपासून, कारण की पाईपच तुटलाय, गटारात पडलाय सगळा. पण पाणी खाली झालं तरच पाणी भरायला भेटणार. कपडे धुतले नाही, थोडी भांडी होती, एक हंडा भरलेला होता, ते भांडी घासून घेतले, ती जेवण बनवले. पाणी प्यायला बी नाही आज तर असले आता. तो बघूया कुठून भेटलं ते पाणी, तिथनं आणू आपण. आणल्या खायला. मी दुपारी जेवलीच नाही. नळाचं काम चालू आहे बाहेर.
आणि मी लस्सी आणली ती प्यायला एकटीला.
थांबलेले.
मला लय आवडते लस्सी प्यायला आणि मम्मीला वडापाव.
तर बघा, कपडे भांडी झाली, आता पाणी भरून घेतलं. आता ड्रम संध्याकाळी हे आलं की धुवून घेते, म्हणजे भरून ठेवायला होईल. आल्यावर जेवण बनवायला चिवनं भात घातलेला, मटकी शिजाय ठेवली, कांदा वगैरे कापला, आता भाकरी करते. आणि काय दुपारची डाळच आहे कालवण, म्हणून आपलं मिक्स मटकी सुकी बनवून घेते. ती पण शिजवून घेतली जेवण. चला, फटाफटा करूया स्वयंपाक आपण आता.
मम्मी कारलं भजी बनवते कारल्याचं. बघा, तळून घेतले. मी पहिल्यांदा खाल्ले, का की मी कधी खाल्लं नव्हतं.
आवडलं तुला?
दीदी, हा आवडले. दीदी बघा झोपली आहे आणि मी आता खाली जाणार आहे. झाला माझा अभ्यास.
अभ्यास कर जा. जेवण बनवून तुम्हाला कारली तळली ती बेसन पीठ लावून खायला पोरींना. काळी नाही, चांगली इथं आता. ते लाईट कमी जास्त होते ना, त्याच्यामुळे करपवली नाही तिले. बघा, करपले नाही किंवा काय नाही. चला, या सर्वांनी जेवायला.